रामकृष्ण हरी. सप्तशृंगी मातेच्या ओव्या म्हणते मी. बघा कशा वाटत्या काय, मस्त छान ओव्या. सप्तशृंगी अंबाबाई शे शेंदुरी व तुझा रंग. सप्तशृंगी अंबाबाई शेंदुरी व तुझा रंग. तेहतीस कोटी देव पाहून ग झाले दंग. तेहतीस कोटी देव पाहून ग झाले दंग. सप्तशृंगी अंबाबाई शेंदुरी ग तुझा वान. सप्तशृंगी अंबाबाई शेंदुरी ग तुझा वान. भक्त हृदय मंदिरी अखंड तुझे ध्यान. भक्त हृदय मंदिरी अखंड तुझे ध्यान. सप्तशृंगी दुर्गा माई शेंदराचे तुझ लेन. सप्तशृंगी दुर्गा माई शेंदराचं तुझ लेन. सह्याद्रीच्या गुफेमध्ये पूर्वमुखी तुझ ठाण. सह्याद्रीच्या गुफेमध्ये पूर्वमुखी तुझ ठाण. सप्तशृंगी अंबाबाई माझ्या जीवीचा जिव्हाळा. सप्तशृंगी अंबाबाई माझ्या जीवीचा जिव्हाळा. भोळ्या भाविक भक्तांना लागला तुझा लळा. भोळ्या भाविक भक्तांना लागला तुझा लळा. सप्तशृंगी अंबाबाई माझ्या काळजाचा गड. सप्तशृंगी अंबाबाई माझ्या काळजाचा गड. माया माझी कामधेनू घडोघडी तुझी चाड. माया माझी कामधेनू घडोघडी तुझी चाड. सप्तशृंगी अंबाबाई माझं धन घर गोत. सप्तशृंगी अंबाबाई माझं धन घर गोत. हृदयीच्या संदुकीत तुझी पाजळली ज्योत. हृदयीच्या संदुकीत तुझी पाजळली ज्योत. सप्तशृंगी अंबाबाई माझ्या जीवीचा जीवन. सप्तशृंगी अंबाबाई माझ्या जीवीचा जीवन. तुझ्या दर्शनाची भूक व्याकुळ पंचपान.
तुझ्या दर्शनाची भूक व्याकुळ पंचप्राण. सप्तशृंगी दुर्गा माई तुला किती मारू हाक, अन तुला किती मारू हाक. मेघरायाच्या वाचून व्याकुळ चक्रवाक, मेघरायाच्या वाचून व्याकुळ चक्रवाक. सप्तशृंगी अंबाबाई तुझी शिरावरी छाया, सप्तशृंगी अंबाबाई तुझी शिरावरी छाया. सोडियाला शब्द बाण नाही जाणार गवाया, सोडियाला शब्द बाण नाही जाणार गवाया. सप्तशृंगी अंबाबाई तुझ्यावरी भक्ती प्रेम, सप्तशृंगी अंबाबाई तुझ्यावरी भक्ती प्रेम. तुझा गड चढण्याचे नाही वाटतच श्रम, तुझा गड चढण्याचे नाही वाटत श्रम. सप्तशृंगी अंबाबाई तुझ्यावरी भक्ती भाव, सप्तशृंगी अंबाबाई तुझ्यावरी भक्ती भाव. वेद शिनले बागले तुझा लागे नागठाव, वेद शिनले बागले तुझा लाग नागठाव. सप्तशृंगी अंबाबाई राती सपनात आली, सप्तशृंगी अंबाबाई रात्री सपनात आली. समजून नाही आली ची आयरान बोली, समजून नाही आली ची आयरानी बोली. अठरा पगड जातीला उभारिल्या भुजा, अठरा पगड जातीला उभारिल्या भुजा. तेहतीस कोटी देव करी तुझी ग पूजा, तेहतीस कोटी देव करी ग तुझी पूजा. अठरा पगड जातीला लावीन भक्ती वेड, अठरा पगड जातीला लावीन भक्ती वेड. पंचफणीचा मुकुट मुख चंद्र शोभे गोड, पंचफणीचा मुकुट मुख चंद्र शोभे गोड.
अठरा पगड जातीला अठरा हातानी सांभाळ. अठरा पगड जातीला अठरा हातानी सांभाळ. करीतो गे विनवणी राधा सुत तुझा बाळ. करीतो ग विनवणी राधा सुत तुझ बाळ. जगाच्या बाजारात जगदंबा सामावली. जगाच्या बाजारात जगदंबा सामावली. मना आठवण धरी अंबा पाबुल पावली. मना आठवण धरी अंबा पाबुल पावली. जगाच्या बाजारात जगदंबा सामावली. जगाच्या बाजारात जगदंबा सामावली. मनी भक्ती प्रेम भाव नाही होत दिशा बोली. मनी भक्ती प्रेम भाव नाही होत दिशा बोली. जगाच्या बाजारात जगदंबा उभी हाये. जगाच्या बाजारात जगदंबा उभी हाये. अंतरंगी सामावली भक्त न्याळून पाये. अंतरंगी सामावली भक्त न्याहाळून पाये. जगाच्या बाजारात जगदंबेचे पाऊल. जगाच्या बाजारात जगदंबेचे पाऊले. मना विसरू नको रे वाई वासनेचे फुले. मना विसरू नको रे वाई वासनेचे फुले. जगाच्या बाजारात ही चाडंबऱ्याचा खेळ. जगाच्या बाजारात ही चाडंबऱ्याचा खेळ. विश्वाच्या ओघडामोडी आदी माया ही चंचळ. विश्वाच्या ओघडामोडी आदी माया ही चंचळ. जीवा माझ्या उर उर आज नाही ते रायच. जीवा माझ्या उर उर आज नाही तर रायच. माझ्या ग अंबेच्या भेटीला मला खचित जायच. माझ्या ग अंबेच्या भेटीला मला खचित जायच. जायच जायच रोज मुखात भजन. जायच जायच रोज मुखात भजन. तुझ्या सगुण रूपाचं नेत्री पायीन पूजीन. तुझ्या सगुण रूपाचं नेत्र पायीन पूजीन. तुझ पूजीन करीते स्वर्गीचे सुरवर. तुझ पूजिते नेत्र पायी स्वर्गीचे सुरवर.
मातला ग महिषासूर तुझा घेतला आधार. मातला ग महिषासूर तुझा घेतला आधार. तुझा घेतला आधार नटविल तुझं रूप. तुझा घेतला ग आधार नटविल तुझं रूप. अठरा भुज माझी आई लावा गुंगळाचा धूप. अठरा भुज माझी आई लावा गुंगळाचा धूप. भारी गुंगळ धुपाची माझ्या देवीला आवड. भारी गुंगळ धुपाची माझ्या देवीला आवड. मंद वाऱ्याची झुळूक वास महादारी गोड. मंद वाऱ्याची झुळूक वास महादारी गोड. आई गोड तुझे रूप गोड आईचं बोलन. आई गोड तुझे रूप आई बोलन ग गोड. कशी कस्तुरी विकल काय मातीचं मोलन. कशी कस्तूर विकल काय मातुची मातीची अमोल. तुझं मोल पृथ्वी गोल कोण्या परड्यात तोलू. अन कोण्या परड्यात तोलू. अन वेद शिनले बागले आई कोणा संग बोलू. वेद शिनले बागले आई कोणा संग बोलू. आई बोलन खुटल चारी वाचा झाल्या बंद. आई बोलन खुटल चारी वाचा झाल्या बंद. एक शिल्लक राहिला तुझ्या नामाचा ग छंद. एक शिल्लक राहिला तुझ्या नामाचा ग छंद. मारिला महिषासुर बर बसली निसूर. मारिला महिषासुर बरी बसली निसूर. तुझ्या पायापशी शिर आम्हा दिसत बेसूर. तुझ्या पायापशी शिर आम्हा दिसत बेसूर. मारिला महिषासुर भया माझा विलरण. मारिला महिषासुर मया माझा विलरण. कोमल ग रूप कोमल गे तुझ रूप सोळा वर्षाची तरुण. कोमल ग रूप तुझ सोळा वर्षाची तरुण.
तरुण तुझा रूप काम महिषा मारिला. तरुण ग रूप तुझ काम महिषा मारिला. दृष्ट पापी चांडाळाने संग आमुचा धरिला. दृष्ट पापी चांडाळाने संग आमुचा धरिला. आई धरी लागे संग खेळवित रंगडंग. आई धरी लागे संग खेळवित रंगडंग. तुझ्या कृपेच्या वाचून त्याचा होईना गे भंग. तुझ्या कृपेच्या वाचून त्याचा होईना ग भंग. कामुक महिषासुर करीतो विनवणी. कामुक महिषासुर करवित विनवणी. देवी स्वरूप सुंदरी होय माझी पट्टराणी. देवी स्वरूप सुंदरी होय माझी पट्टराणी. कामुक महिषासुर बहु झाला कामातूर. कामुक महिषासुर बहु झाला कामातूर. निष्काम अंबाबाई जनी छेंदियले शिर. निष्काम अंबाबाई जनी छेंदियले शिर. मारिला महिषासुर आनंदले त्रिभुवन. मारिला महिषासुर आनंदले त्रिभुवन. सप्तशृंगी गडावर बया घेतलय ठाण. सप्तशृंगी गडावर बया घेतलय ठाण. मारिला महिषासुर शुंभ शुंभाने मारिले. मारिला महिषासुर शुंभ शुंभाने मारिले. अष्टभुजा रूप तुळजाबाईचे धरिले. अष्टभुजा रूप तुळजाबाईचे धरिले. अष्टभुजा रूप देवी रागानी सावळी. अष्टभुजा रूप देवी रंगाने सावळी. आंबेच्या गमुखातून प्रगटली महाकाली. आंबेच्या गमुखातून प्रगटली महाकाली. महाकाली शिवतृप्ती कौशिक तिघी जणी. महाकाली शिवतृप्ती कौशिकी तिघी जणी. दैत्य शिर चेंडू फळी खेळी मांडियल रणी. दैत्य शिर चेंडू फळी खेळ मांडयल रणी. बयारन माझ विला सुराचा गलबला.
भयारण माजविला सुराचा गलबला. देवसेना घाबरली रक्तबीज धाविनला. देवसेना घाबरली रक्तबीज दानिवेला. रक्तबीज दैत्यावरी धावली महाकाली. रक्तबीज दैत्यावरी धावली महाकाली. एक एक रक्तबिंदू जमाले मावळी. एक एक रक्तबिंदू जमाले मावळी. कौशिकी महाकाळी दोघी करीती विचार. अन दोघी करीती विचार. रूप धरून विक्राळ गिळावे ग बराबर. रूप धरून विक्राळ गिळावे ग बराबर. गिळीला रक्तबीज शुंभा शुंभानी दाविले. दैव कौशिक बाईना बाण भात सावले. दैवी कौशिक बानाईना भात बाण भाते साविले. देवीला उचलून शुंभ आकाशी उडाला. देवीला उचलून शुंभ आकाशी उडाला. दोघे आकाशी डलती घोर संग्राम घडला. घोर संग्राम घडला. नव दिन रा राव रात्र देवी अंबिका लढली. आणि देवी अंबिका लढली. शस्त्रास्त्राची लढाई नाही कुठं चढली. नाही कुठं चढली. त्रिभुवन सुखी केले बहु केला पराक्रम. बहु केला पराक्रम. सप्तशृंगी माते की जय. तर असं सप्तशृंगी मातेचे ओव्या म्हटले मी. कशा वाटल्या सांगा मला कमेंट करून, म्हणजे मी परत दुसऱ्या ओव्या म्हणाल. आवडल्यास तुम्हालाच तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि ओव्या कशा वाटल्या ते मला नक्की सांगा. मला देवीचे गाणे खूप आवडत्या, तर मी म्हणत जाईल देवीचे गाणे. मग रामकृष्ण हरे.